नमस्कार, DC मराठीच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मराठवाडा सांस्कृतिक मंडळ या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या अनुषंगानं या ठिकाणी नुकतीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची या ठिकाणी सभा पार पडली आहे. या सभेला आलेले शिवसैनिक आहेत, या सर्वांचं काय म्हणणं आहे? या ठिकाणी महानगरपालिकेच्या अनुषंगानं जी सभा झाली त्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी कशा प्रकारचे विचार या ठिकाणी लोकांच्या मनात भरलेत आणि या ठिकाणी आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओत जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत. या ठिकाणी साहेबांची सभा पार पडली आहे, साहेबांचे विचार तुम्ही या ठिकाणी ऐकलेत, काय वाटतंय साहेबांचे विचार ऐकून आणि कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी प्रेरित झाले आहात?
दरवेळेस आम्ही ठाकरे साहेबांचे विचार ऐकल्यावर या शहरासाठी, या आपल्या ऐतिहासिक शहरामध्ये जे करायचं आहे काम, त्याचे प्रेरणा आम्हाला मिळत असते. आणि या आपल्या शहराचं जे नाव आहे छत्रपती संभाजीनगर, त्या छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा ज्या आमच्या प्रभागामध्ये आहे, आम्हाला याचा खूप अभिमान आहे, शहरवासियांना अभिमान आहे. आणि त्या ठिकाणी 4चे 4 उमेदवार मशालचे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे विजयी होणार आहे, हे आम्ही आमच्या प्रभागाच्या वतीने सांगू इच्छितो.
या ठिकाणी साहेब म्हटले की या महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता येईल आणि मी विजय सभेला पुन्हा येईल. काय वाटतंय, साहेबांची सत्ता पुन्हा येईल या महानगरपालिकेवर?
100% या ठिकाणी पुन्हा सत्ता येणार आहे, पुन्हा महापौर हा आमचाच होणार आहे आणि या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांची सुद्धा सभा होणार आहे आणि याचे साक्षीदार आपण सगळे शहरवासी असू.
तुमचा प्रभाग क्रमांक कुठला?
प्रभाग क्रमांक 7, TV centre.
Okay. आणि या ठिकाणी तुमच्यावर सातत्याने भाजप असेल, शिवसेना शिंदे गट असेल टीका करतोय. या ठिकाणी काय वाटतंय, सगळ्यात मोठं आव्हान कोणाचं असणार आहे, भाजप की शिंदे?
दोघांचंही आव्हान नाही आहे. या ठिकाणी मशालीच पूर्णपणे तुम्ही नागरिकांना विचारा कोण काम करतंय. आज निवडणूक लागली म्हणून आम्ही फिरणारे लोक नाहीये. दरवेळेस जर त्यांचा कोणताही प्रॉब्लेम असला तर आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असतो. असं जे कोणी पेरतंय की यांची हवा आहे, त्यांची हवा आहे, नागरिकांच्या मनात कोणाची हवा आहे हे पहा. पैशाचा बोलबाला किती चालू आहे हे पहा. तरी लोक त्यांचे पैसे घ्यायला तयार नाही. त्यांच्या मागे कोणते कार्यकर्ते फिरताय, कोणते लोक उभे आहेत हे पहा. भारतीय जनता पार्टी असो, शिंदे गट असो, कोणत्याही पक्षाचा जरी कार्यकर्ता असला, आम्ही कोणावर काही आरोप करणार नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलत आलेलो आहे. आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, 80% समाजकारण करायचंय, 20% राजकारण करायचंय. आम्ही त्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे. लोकांची समस्या सोडवणं हे महत्वाचं आहे. कोणावर आरोप करणं किंवा काही बोलणं याला अर्थ नाहीये. लोकांना काय पाहिजे हे लोकांना माहिती आहे. बाकी गोष्टीत आम्हाला तर रस नाहीये. लोकांचे काम करण्यावरच आमचा भरोसा.
शहरात प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे. देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा जे राज्यातील प्रमुख नेते शहरात आल्यावर कधी पण सांगतायत की पाण्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावू, पाण्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावू. इतके वर्ष शिवसेनेचा महापौर या ठिकाणी सत्तेवर होता, तरी पण सुद्धा या ठिकाणी जे ते पाण्याचा प्रश्न मिटू शकला नाही. काय वाटतंय, पाण्याचा प्रश्न कशामुळे एवढा दिवस प्रलंबित राहिला?
हे पहा, कॉन्ट्रॅक्टरला परेशान करून कशा पद्धतीने नेते मंडळी काम करतात आणि यांनी शब्द दिला होता की आम्ही काय काम करणार, किती दिवसात पाईपलाईन करणार. केंद्रात सत्ता आली, महाराष्ट्रात सत्ता आली, पण काय होतंय आता? पाणी मिळतंय का लोकांना? आमच्याकडे याचा ऍक्शन प्लॅन आहे. तुम्ही जर कधी माझ्या प्रभागामध्ये पाहिलं, रेणुका माता मंदिर ते सोनामाता शाळेची इथं प्रत्येक 4 घरांमध्ये दोन दोन नळ आम्ही दिलेले. हेच आमचा ऍक्शन प्लॅन असणार आहे. आमच्या प्रभागामध्ये 4 ते 5 विहिरी आहेत, त्या विहिरीचं पाणी आम्ही डिस्ट्रीब्युट करून सगळ्या लोकांपर्यंत 3 दिवसाला विहिरीचं पाणी आणि 3 दिवसाला जायकवाडीहून येणारं पाईपलाईनचं पाणी, हे पाणी पुरवठा आम्ही करणार आहे. आणि हाच पूर्ण ऍक्शन प्लॅन आमच्याकडे शहरासाठी आहे. आता प्रशासक होते, प्रशासनाकडे नियोजन नाही. आमची जेव्हा सत्ता होती, महापौर होतात, खूप झालं चौथ्या दिवशी पाणी यायचं, एखाद दिवशी अडचण असली तर पाचव्या दिवशी पाणी यायचं. आम्ही मान्य करतो ना, चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी पाणी यायचं. आता कितव्या दिवसाला पाणी येतंय? आठव्या दिवसाला पाणी येतंय. लोकांनी आता लक्षात ठेवायला लागलेले आहे, गुरुवार आहे, गुरुवारच्या गुरुवारी पाणी येणार, गुरुवार आहे त्याच्या पुढच्या दिवशी पाणी येणार. म्हणजे लोकांना सुद्धा आता पाण्याचे मेसेज हे याच्यापासून लोक वैतागले. मेसेज पेक्षा लोकांना पाणी भेटणं महत्वाचं आहे आणि त्याच्यावर आमच्याकडे ऍक्शन प्लॅन आहे.
आपल्यासोबत आणखी काही शिवसैनिक या ठिकाणी आहेत. काय वाटतंय, तुम्ही साहेबांची सभा ऐकली, कशी झाली सभा?
ही बाळासाहेब उद्धव साहेबांची सभा खरी म्हटलं तर शिवसेना हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना आहे. हे आयरे गैरे गेले, फुटीर झाले, हे गद्दार झाले, पण ह्या सभेहून तुम्ही सांगा की शिवसेना ही खरी आहे की जनतेने दाखवून दिली की कार्यकर्त्यांनी दाखवून दिली. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ही खरी शिवसेना आहे. आणि हे शिवसेनेचे कार्यकर्ते हे तळागाळातले जे आहेत खास कार्यकर्ते, याच्यावरूनच ओळखू येते की शिवसेना खरी कुणाची आहे.
या ठिकाणी साहेबांवर जे आहे ते सातत्यानं या ठिकाणी इथले पालकमंत्री असतील किंवा जे भाजपाचे अतुल सावे मंत्री आहेत, सातत्यानं टीका करत असतात की एवढ्या दिवस या ठिकाणी महापौर राहून सुद्धा ते कामं करू शकले नाही, आता सुद्धा यापुढे हे कामं करतील का नाही याची शक्यता नाही किंवा त्यांच्याकडे माणसं नाही. या टीकेला तुम्ही कसं उत्तर द्याल?
यांची अवकात त्यांच्या जवळ उभं राहायची पण नव्हती. आलं का लक्षात? यांची अवकात त्यांच्या लांब पण दोन दोन दिवस त्यांना भेटायला वेटिंगवर थांबावं लागत होतं. तर ते बोलायचे अवकात अशी विसरले की ते एवढे गद्दार झाले, एवढे पैसे खाऊन फुगले की ते नशेत राहते, ते भानावर नाही राहत, ते टोटल नशात बोलते, नशात राहते. त्यांच्या आईबापांच्या खानदानीच्या पलीकडे त्यांच्या जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं, यांच्याकरता काय केलं ते विसरूनच गेले. जे गद्दार आहेत त्यांना पैशामुळे त्यांना भान हरवलेलं आहे त्यांचं.
साहेबांची सभा कशी झाली, काय वाटलं, कसे विचार या ठिकाणी साहेबांचे तुमचा प्रेरित व्हाल?
साहेबांची सभा अति विराट झालेली आहे आणि ज्या मिंद्यांना, ज्या गद्दारांना वाटत होतं की हे मैदान फक्त ठाकरेच भरू शकता, दुसरे चिल्लर लोक टीव्ही सेंटरच्या मैदानावर सभा घेतात, त्यांना म्हणा तुमच्यात दम असेल ना या सांस्कृतिक मंडळावर तुम्ही सभा घेऊन दाखवा. तुमच्यात जर खरी हिंमत असेल, तुमची जर शिवसेना जर खरी असेल ना, तुमच्यात ह्या सांस्कृतिक मंडळावर तुम्ही सभा घेऊन दाखवा.
या ठिकाणी भाजप आहेत, प्रत्येक पक्ष वेगवेगळा लढतोय, प्रत्येकाने युतीचा प्रयत्न केला पण युती तर कुणाची झाली नाहीये. काय वाटतं तुम्हाला, भाजप एकीकडे वेगळं लढतंय, शिवसेना शिंदे गट वेगळं लढतोय, तुम्ही वेगळे लढतायत, राष्ट्रवादी अजित पवार, काय वाटतं कुणाचं आव्हान सर्वात जास्त तुम्हाला असं वाटतंय?
आव्हान आम्हाला कोणाचंच नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही कोणचं म्हणजे भारतीय जनता पार्टी एकीकडे आहे, एकीकडे शिंदे गट आहे. आमच्याकडे आव्हान 0%. आम्ही लोकांमध्ये काम केलेले, आमचे जे उमेदवार आहे त्यांनी लोकांमध्ये जाऊन काम केलेले, त्याच्यामुळे आम्हाला कोणाच्या आव्हानाची भीती वाटत नाही. आमचे उमेदवार 100% विजय होतील. संभाजीनगर महानगरपालिकेवर भगवाच फडकेल.
नक्कीच या ठिकाणी जे शिवसैनिक होते किंवा उमेदवार होते त्यांनी महानगरपालिकेवर भगवा फडकेल, शिवसेना UBTची सत्ता या ठिकाणी येईल असा विश्वास व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फॉलो देखील नक्की.